सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल अलिबाग मध्ये रायगड मधील तटकरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल तटकरे यांनी अलिबाग मध्ये यावेळी जाहीर झालेल्या सभेत महायुतीच्या घटक पक्षातील सर्वच प्रमुख नेते उपस्थित होते सुनील तटकरे यांना मोठ्या फरकाने विजय करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला अलिबाग मधील टी शाळेच्या समोर ही जाहीर सभा पार पडली सभेला रायगडचे पालकमंत्री उदय सामंत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे आमदार महेंद्र दळवी आमदार भरत गोगावले आमदार प्रशांत ठाकूर आमदार अनिकेत तटकरे आमदार महेंद्र थोरवे आमदार योगेश कदम आमदार महेश बालदी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील शिवसेना जिल्हा प्रमुख राजा केणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील आदींसह प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तुम्हाला तुमच्या विजयाची किती निश्चिती वाटते सर महायुतीचा उमेदवार म्हणून अठराव्या लोकसभेसाठी आज मी त्या ठिकाणी अर्ज दाखल केला मला खूप मनापासूनचा आनंद आहे मी आज आमदार रविंदरजी चव्हाण आमदार उदयजी सामंत आमदार हसन मुश्रीफ आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार भरत शेठ गोगावले आमदार रवी पाटील आमदार महेंद्र शेठ दळवी आमदार योगेजी कदम माझे आमदार धैर्यशीलदा पाटील माझे आमदार डॉक्टर विनय राथू मनसेचे नेते नितीन सरदेसाई आणि इतर माझे सर्व घटक पक्षाचे प्रमुख या सर्वांचे मी आभार मानतो उत्स्फूर्त असा प्रतिसाद महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी गोहागर्ते अलिबागपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी जो अभूतपूर्व त्या ठिकाणी दर्शवला ते मला असं वाटतं की निकालाच्या संदर्भात आपल्याला त्या संदर्भात जाणीव झाली असेल बरेचसे